नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बोंबीलचं कालवण म्हणजे ओल्या बोंबीलची रस्सा भाजी कशी करायची हे पाहणार आहोत. आता इथे मी 4 ओले बोंबील मध्यम आकाराचे घेतलेले आहेत, छान कटिंग करून स्वच्छ धुतलेले आहेत. त्यानंतर इथे कांदा, खोबरं, कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट एक मोठा चमचा आणि एक पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे. आता हा पिकलेला टोमॅटो आहे तो आपण आंबा कसा रस काढण्यासाठी मऊ करतो अगदी त्याच प्रकारे छानपैकी पिळून घ्यायचा आहे हा टोमॅटो, कारण आपल्याला ह्याच्यातला फक्त रस वापरायचा आहे, साल वापरायची नाहीये. त्यामुळे अशा प्रकारे व्यवस्थित मऊ करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल छानपैकी मऊ झालेला आहे टोमॅटो. आता आपण फोडणीची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर इथे मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत. पहा, अगदी 4 ते 5 इतकेच घ्यायचे आहेत आणि ते तेलामध्ये टाकायचे आहेत. आपण मोहरी कसं टाकतो अगदी त्याच प्रकारे मेथीचे दाणे टाकायचे आणि छान तडतडून द्यायचे. छान तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये ओला मसाला घालायचा आहे. ओला मसाला छान परतून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, कारण तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची म्हणजे मसाला व्यवस्थित भाजला जातो. आता हा मसाला परतून झाल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे आणि ती देखील अगदी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी दाखवलेली आहे. व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता बाकीचे मसाले घालूयात. त्याआधी आपण आता हे टोमॅटोचं तुम्ही पाहू शकाल टोकाचा भाग जो आहे तो काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता टोमॅटो चाकूच्या साहाय्याने छानपैकी त्याच्यातला रस काढून घ्यायचा आहे, अगदी व्यवस्थित, नाहीतर हाताला लागेल चाकू. चाकू आतमध्ये घालून व्यवस्थित फक्त फिरवून घ्यायचा. फिरवून घेतल्यानंतर टोमॅटोमधला जो भाग मऊ झालेला आहे तो अगदी छान असा मसाल्यामध्ये पडेल आणि बाकीचं जे वरचं साल असतं ते काढून टाकायचं आहे. आपल्याला फक्त टोमॅटोचा रस घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे टोमॅटोचा रस घेतलेला आहे, मधला सगळा मऊ गाभा घेतलेला आहे आणि आता तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर आपण बाकीचे मसाले त्यात ॲड करूया. पाव चमच्याला थोडी जास्त हळद टाकलेली आहे. त्यानंतर तिखट 1.5 चमचा इतकं घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर धना पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित हा मसाला परतून घ्यायचा आहे. आता हा आमचा घरगुती मसाला असल्यामुळे मी गरम मसाला, जिरा पावडर वापरलेला नाही आहे, कारण भरपूर प्रमाणात त्यामध्ये आहे, त्यामुळे मी त्याचा वापर केला नाही. आता थोडंसं पाणी टाकून छानपैकी खळखळून उकळी आणायची आहे भाजीला आणि रश्श्याला छान अशी उकळी आल्यानंतर बोंबील त्यामध्ये सोडायचे आणि एक 5 मिनटं मोठ्या गॅसवर व्यवस्थित उकळवून घ्यायचे.
आणि अशा प्रकारे परफेक्ट आपलं ओल्या बोंबीलचं कालवण तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमचं आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.